गावरान कोंबडी.
वजनाव आहे. 100 बसते.
कशी दे?
किलो कसं म्हणतो काय की किलोवर विकायला वाटतं.
कसं किलो रे बाबा? कसं किलो? हा, 270 किलो. आणि ते वरलं सोडत घाण बिन जातील ते पक्क बिक्क.
नाही, डायरेक्ट नगा विकायला ते.
280.
2 किलो चिकन कर.
तुम्ही कसं आहे?
220 ना.
ए, मला एक कोंबडी मोठी आण बघूया.
मला जिवंत पाहिजे.
होय. अरे, हे घाण जाणार की रे, तू वरलं 100 ग्राम ते सोडत नाही. वरले 100 ग्राम हे आहे की नाही?
ते आम्हाला सुचत नाही, तुम्हाला सोडून.
हा?
आम्हाला कमी येत नाही 100 एवढं गाडीवर.
सगळं हे करून 1 किलो भरतंय म्हणजे मग अर्धा किलोच बनव.
होय, वरची घाण जाणार, घाण जाणार तर.
मला यानं लावून दिले बघ.
काय पाहिजे तुम्हाला?
कोंबडी.
वांड आहे. आता घरात गेल्या वांड होते ती. 2 किलो चिकन घेणार आहे काय तर कम करा पाहिजे बघ. रेट ग बस. आता काय मी इथलं नेतोय. मी आता तिकडे जेवढ्या लांब ना आलोय बघतायला.
पहिला.
<laughs>
1.25 किलो आहे का गुरु? काय मोठी पाहिजे?
मोठी दिके असली तरी.
ते म्हणजे कोंबड्याच तेवढे आहेत.
<laughs> बघून घ्या की ओ. तुम्हाला पाहिजे ती बघा की चांगली बघून. ते काय वडणार टार्गेट होणार आहे कामा.
मोठं मोठं करायला हे.
तुम्हाला कुठली पसंत पडते बघा त्यातली.
आम्हाला
ही काळी काळी दिसते ती चांगली आहे का बघा. जरा मोठी दिसायला.
बांध की पाय.
10 एक मिनिटं
शेवटी अर्धा किलोच पडते.
ते घाण बिन जाते ना त्यातली.
तर काय काय?
मग 1.5 किलो बसत्या.
कुठले?
380 रुपये.
हा.
380.
पिझ्झा.
वजना आहे
270 धरला. आज हे किती झालं?
ते सांगा एक 400 पण
1.5 किलो बसत्या.
एक 400 बसली.
एक 400.
एक 400 कुठं?
हा.
एक 400 नाही आहे बघ. 99 आहे ते बी. 69 आहे, 69.
माझा काय
म्हणजे बघ, एकशे
59.
200 धर. ह्या कोंबडीचं 100 200 धर. 1 किलो 200 आणि एक घेतो मग बघूया. तिचं बी. काय ते कापू नको रे, कशाला चांगलं कापायला.
हा. बांधायला नाही का?
पुतळी बितळी काढ मग आणजा दुकानात दोन आहे. तर चांगलं कशाला कापायला येईल?
पडूनच आहे म्हणणार आता.
ते नको असलं तर इकडं आण मला.
<laughs>
देतो 20 रुपये त्याला. 20 रुपये देतो की रे. म्हणजे चांगलं मात्र करायला तू आता.
त्याने
करायलाच का नाही?
केले त्यात दोन त्याने.